शुभ सकाळ सर्वांना. तर आता वाजले आहे पहाटचे 5:30 आणि थोडंसं उजेडू राहिलं. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मी लगेचच बाहेर झाडझूड करून घेते. अंधारामुळं एकदम क्लिअर व्हिडिओ दिसत नाही, पण मग आता रोजची रुटीन म्हटल्यावर ते व्हिडिओ दाखवायलाच लागत्या. तर मी बाहेर आधी झाडून घेते, त्याच्यानंतर मला आज उपवास आहे. तर बघा मी कोणता उपवास पकडलेला आहे, तुम्ही पण बघा. तर मी पकडलेला आहे पशुपतीचा 5 सोमवार. तर माझे 2 झाले, हा तिसरा सोमवार आहे.
तर चालले मी आता पूजेला आणि बघू शकता खूप थंडी आमच्या इथं, पण ह्या 5 सोमवारला 2 टाईम पूजेला जायला लागतं. आणि मी मळ्यात राहते, त्यामुळं गावला आम्ही थोडंसं पायी पायी जायचं आहे मला, ते पण बिना चप्पलचं. तर धरले उपवास मी. तर चला तुम्हाला आज मी मंदिर पण दाखवते. तर हा माझा तिसरा सोमवार आहे. मी याच्या आधी व्हिडिओ नाही काढला सोमवारच्या, कारण तिथं चान्स नव्हता मंदिरामध्ये, त्यामुळे मी काहीच दाखवलं नाही. पण तुम्हाला मी आज दाखवते आमच्या इथलं महादेवाचं मंदिर. तर या वर्षी थंडी पण खूप पडली आहे, पूर्ण धुकं पण पडले आमच्या इथं मळ्यात. आणि बघू शकता रोड आलाय. आता मी पायी पायी तिकडे मंदिरात चाललेली आहे पूजेसाठी.
तर हे आहे आमच्या महादेवाचं मंदिर आणि बघा, तर इथं मला पूजा करायला मी येत असते. तर छान असं फुलांनी सजवलं आहे आणि मी असे फुलं आणले होते देवासाठी.
झाली आता मी मस्त महादेवाला सजवलेलं आहे आणि पूजेचा व्हिडिओ काही मी टाकला नाही आहे, इथं खूप गर्दी असल्यामुळं. पण बघू शकता पिंड अशी सुंदर सजलेली. तर मंदिरातून आले मी आणि माझ्या मी भाज्या करून गेले होते, मला पोळ्याच करायच्या आहे. तर स्वयंपाक पण झाल्यासारखा आहे. आणि भक्ती पण उठली सकाळी सकाळी, बघा शेंबडी सर्दी झालेली तिला. आणि ती सकाळी सकाळी भाजी पोळी खाती, आंघोळ पण नाही झाली अजून तिची. भक्ती काय खाती बाई, जोरात सांग. पोळी खाती भक्ती, भाजी पोळी. चहा नाही प्यायचा ना? नाही, जेवण करायचं रोज. हा.
तर घरी आल्यानंतर मी कपडे चेंज केले, कारण मला वावरात लगेच काम होतं आणि जेवण वगैरे झाले होते. मी पसारा आवरते, भांडे कुंडे लावून देते आणि पशुपतीचे उपवास धरले. मना इच्छा होती एक, तर एक वर्ष माझं झालं आहे, हे दुसरं वर्ष आहे. तर असे तीनदा पशुपतीचे 5 सोमवार पकडायचे, चांगलं असतं. त्यामुळे मी हे 5 सोमवार धरलेले आणि त्याचं फळ नक्कीच आपल्याला भेटतंच. आणि कसं असं संकटाच्या टायमालाच आपण देवाला शोधत फिरतो, पण इतर वेळेस पण आपण काहीतरी केलं पाहिजे हे मला कळलेलं आहे. आणि माझ्या सासूबाईंनी भाज्या वगैरे तिथेच चिरून ठेवलं आहे, ते सगळा पसारा आहे. आता मी पटकन सगळं आवरून घेते, मला लगेचच वावरात काम आहे.
तर घरातलं सगळं काम आवरलं आहे ना. आता आज फुलं नाही खुडायची, त्यामुळं दुसरं काम आहे. तर ही मोठी मोठी जी पालकाची भाजी दिसते मागं, तर सासूबाईला ह्या काढून द्यायची पालकाची भाजी. त्याच्यानंतर वावरामध्ये जे नळ्यांचं लीक आहे ते पण आज काढायचं आहे मला. तर माझं असं कामचं वावरातलं कामाची रुटीन ही. आणि तिकडे तुम्हाला दाखवलंच नाही, लसूण लावलं आहे तिकडे पण मी तुम्हाला दाखवते. त्या दिवशी बाया होत्या लसूण लावायला, काही आम्ही होतो. लसूण आमचा लेट झाला थोडासा, पण त्याला पाणी भरल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय ते.
तर थंडीत लवकर लसूण लावायला पाहिजे होतं, पण वावरात फुलं असल्यामुळं सवडच भेटत नाही लसूण लावायला. आणि इकडे बघू शकता, मी एवढं गवत काढलं होतं, परत या पालकामध्ये गवत पण झालेलं आहे पाथ्यामध्ये. आता मला हे पण निंदून घ्यायला लागणार लगेच. आणि इकडं मागं बघू शकता, इकडं निंदलेलं एकदम स्वच्छ आहे, इकडं नाही गवत, पण इकडं जे आहे ते पालकाची भाजी काढून ते गवत काढून घेते. आणि चला काम चालूच आहे. आणि पॉली हाऊसमधली पालकाची भाजी एकदम निरोगी राहते. बघू शकता पानावर काहीच डाग वगैरे काहीच नाही. आणि या फुलांना पावडर जास्त लागत नाही, त्याच्यामुळे ही निरोगी भाजी आहे. भाजीवर पावडर अजिबात उडलेली नाही आहे. आणि मी पण स्वतः ही पालकाची भाजी करून खाते, खूप छान लागते. पालकाच्या पुऱ्या, भाजी, पालकाचे भजे सगळं जवळ असले का पटकन माणूस नेतं आणि लगेच करतं. तर आता ह्या जुड्या मी बांधून घेते भाजी काढून. चला हे बघा, लीक काढत होते, एवढे खड्डे करून ठेवले. काही आमच्या गणपत भाऊंनी केले, काही मी केले. हे उकरलेलं आहे, पण ते लीकचं मला एवढी आयडिया नाही आहे, मग ते नंतर बघणार आहे. का गणपत भाऊ का कुठं नळी चिरलेली आहे, कुठं लीक नाही, त्याला बुच्चन बसवायला लागतं. तर बघा अशी काही ना काही कामं निघत्या. म्हणलं आज फुलं नाही, मला थोडासा आराम करू, पण आराम नाही, आराम अजिबात नाही मिळत. तर आता हे लीक काढायचं माझं काम चालणार आहे, भाजी काढायची आहे. आणि चला आता मी लसणात चक्कर मारून येते. कालपासनं खूप थंडी पडली आणि तुम्हाला माहिती आहे माझं घर पत्र्याचं आहे, त्यामुळं पूर्ण गार पत्र्याचं घर पडतं आणि खूप थंडी वाजते. सकाळी भक्तीला पण खूप थंडी वाजत होती. मग मी मुलांना चुलीवर शेकायला लावते, मग सरपण टाकायचं, पोरांना शेकून द्यायचं केव्हा पण, मग थंडी कमी वाजते. अजून काही लसूण एवढं उतरलेलं नाही आहे, काही जागजागी उतरलं आहे, काही मेथी टाकली याच्यामध्ये. जे इथून तिथून दिसतंय ना ते रोटरून घेतलं ट्रॅक्टरने आणि तिथं मेथी टाकली. आणि हा पूर्ण पट्टा लसणाचा लावलेला आहे आम्ही. नळ्यांचा लीक काढून झालेलं आहे आणि आता मी खड्डे करून बाहेर जाणार आहे. मला खूप गरम होऊ राहिलं. तर नळ्यांचं लीक का काढणं महत्त्वाचं आहे, कारण जागीच पाणी इथं जिरतं खड्ड्यामध्ये, बघू शकता. जागीच पाणी जिरतं आणि मग त्याने पुढं झाडांना पाणी जात नाही आणि मग झाडांची नीटनेटकी ग्रोथ होत नाही किंवा फुलांना काही कमी पाणी येतो, छोटे वाढत नाही लवकर. त्यामुळं मला ते लीक महत्त्वाचं आहे. तर लई पण नव्हतं, 10-12 खड्डे नळ्यांचे लीक होते. तर झालं आहे आता काढून. चला आता मी बाहेर जराशी जाते, बघत राहा व्हिडिओ. सकाळचे काम आज चालूच आहे, फक्त मला व्हिडिओ नाही काढता आली, पण मी तुम्हाला दाखवते सकाळी काय केलं. वावरातला पॉली हाऊसमधलं तुम्ही तर बघितलं. आणि इथं भेंड्या होत्या, तर भेंड्या त्या उपटून टाकलेल्या आहे आणि काही राहिलेलं आहे त्या आता उपटायच्या आहे. आणि लगेचच मग इथं दुसरं काही लावून देऊ म्हटलं, कारण कसं वावर पडीत राहिलं मग आपल्याला त्याच्यातून उत्पन्न तर घ्यायला पाहिजे, तर पडीत राहूनच नाही द्यायचं, काहीतरी करत राहायला लागतं. तर भेंड्या आता भरपूर दिवस चालल्या, चांगले 4-5 महिने चालले. बघू शकता पूर्ण मागचं एवढा पट्टा रिकामा झाला आहे. आता तिथं आम्ही काहीतरी लावून देणार आहे. इथं बघा घरामागं पपईचे झाड आहे मस्त, 7-8 असे झाड आहे भारी, आणि त्याला मस्त पपई आलेले आहे. तर पपई थंडीची पण खाणं चांगलं असतं. आणि आता त्या कच्च्या आहे, त्याला पोते गुंडाळायला लागेल, पोते गुंडाळे का मग चांगल्या लवकर पिकत्या. तर बघू शकता माझ्या सासूबाईंना खूप आवड आहे पपयांची, ते काय करत्या लावी त्या पाणी बिणी वगैरे घालत्या, मग विकायला न्यायच्या. तर असे भरपूर झाडांना दाट पपई आलेले आहे.
इथं कसं निवारा पण सावली, ऊन काम करताना ऊन लागलं का इथं सावलीमध्ये मस्त येऊन बसायला वाटतं. मला तर वावरात जेवायला पण आवडतं, पण घरच वावरात आहे त्यामुळे घरातच जेवायला लागतं, नाही तर मला वावरात जेवायला पण आवडतं.
आता संध्याकाळची तयारी चालली आहे. मला कोथिंबीरच्या चांक्या करायच्या आहे. मस्त लसूण मिरच्या वाटून थोडंसं डांगर करते आणि पालकाची भाजी शिजू राहिली, पालकाची भाजी.
तर मी कोथिंबीर चांक्या करून घेते गरम गरम. भाज्या वगैरे झालेल्या आहे, बाजरीच्या भाकरी झाल्या आहे, नैवेद्य भरायचा. आणि मी संध्याकाळच्या पूजेला 5 वाजताच जाऊन आले, कारण की अंधाराचं लई थंडी वाजते, त्यामुळे मी लवकर जाऊन आले. आणि त्याच्यानंतर मी आता स्वयंपाक करून लगेच जेवण करून घ्यायचं नैवेद्य दाखवून. आणि जे मंदिरात आपण जे देवाला प्रसाद नेतो त्याचे 3 भाग करायचे, 2 तिथं ठेवायचे, एक घरी आणायचा, त्याच्यावर आपण उपवास सोडायचा आणि नंतरच मग जेवण करायला लागतं. तर मी देवासाठी लाडू नेले होते, लाडू खाल्ला मी. तर स्वयंपाक झाला आहे माझा, आता आम्हाला जेवण करायचं आहे. तर बघा या सर्वांनी जेवायला देवाला नैवेद्य पण झाला, फुलवरची भाजी सगळं काही केलेलं आहे. तर संध्याकाळचे जेवण वगैरे झाले आणि मी लगेचच भांडे घासून घेते. आणि इतकी थंडी होती आज, तर खूपच थंडी होती, पण मग आता बाहेरच भांडे घासायला लागत्या. आणि मी रोज गरम पाणी करून घेते भांड्यांना, कारण हात खूप गार वाकडे होऊन जाते गार पाण्याने. आणि हा व्हिडिओ पण लेट तुम्हाला येऊ राहिला, तर व्हिडिओ सेंड होत नव्हता. माझ्या फोनची मेमरी कमी, त्यामुळं असं वाटतंय मला का व्हिडिओ पोचायला खूप टाईम होऊन जातो, नाही तर व्हिडिओ माझे बनवलेले राहतात. तर मी छोटे व्हिडिओज टाकले. तर अशा प्रकारे माझे भांडे वगैरे झालेले.